हातकणंगले तालुक्यातील अंबप इथल्या एकोणीस वर्षीय यश किरण दाभाडे या तरुणाचा दोन डिसेंबर रोजी खून झाला होता. खुनातील आरोपी शफीक उर्फ जोकर शौकत मुल्ला हा panhala तालुक्यातील कोडोली गावचा रहिवासी आहे. त्याला पेठवडगाव पोलिसांनी अटक केली. दरम्यान गुरुवारी सायंकाळी संशयित जोकर मुल्लाच्या घरावर सात ते आठ तरुणांनी सशस्त्र हल्ला चढवला. त्यातून घरातील प्रापंचिक साहित्याचं मोठं नुकसान करण्यात आलं.
अंबप इथल्या एकोणीस वर्षीय यश किरण दाभाडे या तरुणाचा गेल्या सोमवारी खून झाला होता. त्यानंतर वडगाव पोलिसांनी संशयित आरोपी शफीक उर्फ जोकर शौकत मुल्ला याला ताब्यात घेतलं. शफीक मुल्ला कोडोलीमधील वैभवनगरमध्ये राहतो. गुरुवारी सायंकाळी सात ते आठ तरुणांनी हातामध्ये कोयता आणि तलवार घेऊन शफीक मुल्लाच्या घरावर हल्ला चढवला. त्यावेळी घरामध्ये शफीकची आई होती. हातात शस्त्र घेऊन आलेल्या तरुणांना पाहून शफीकच्या आईंनी वरच्या मजल्यावर जाऊन दरवाजा आतून बंद करून घेतला. त्यानंतर या तरुणांनी शफीक मुल्लाच्या घरातील प्रापंचिक साहित्याची मोडतोड केली. आरशाच्या आणि खिडकीच्या काचा फोडून घरातील टीव्ही, फ्रीज ढकलून दिला. याबाबत कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून पोलीस उपअधीक्षक अरविंद रायबोले तपास करत आहेत.